इथे चार
आत्ताची जी मुलं आहेत आपली, ही घरामध्ये आता जास्त बसून टॅब, मोबाईल याच्यामध्ये व्यस्त असतात आणि यांना थोडंसं बाहेर आणण्यासाठी एक अ, हा कार्यक्रम आपला पहिला जुनाच आहे. आणि गणपती येत असताना गणपतीची माती देऊन त्यांना गणपतीच्या आकाराचं आणि गणेश मूर्तीची कार्यशाळा या ठिकाणी घेतली आहे. आता बघूया किती मुलं आपला जीव ओतून, एकाग्रता जी लागते ती ओतून अ, गणेशाची मूर्ती साजरी करतायत.
कान बनवले. आता अशी तोंड बनव, गोल फिरव, गोल फिरव, बस बस बस. आता इथे चिटकव आणि अशी गोल फिरवून लाव. या आता
झाला का बाप्पा तयार?
बस, अजून फिरव खाली घे. अशी अशी खाली, तिकडे तिकडे.
बाप्पाचं काम लावून झाले. गणपती बाप्पा, अजून वेळा गणपती बाप्पा.
ही गोळा इथे दोन छोटे गोळे, नंतर अशी तोंड ते गोळा करे, दोन्ही साईडला कान लावून प्रेस करायचे आणि तोंड हा, आणि तोंड केलं कान घे. अजून दोन गोळे इथे बनवा. छोटे छोटे, त्याच्याहून लहान दोन छोटे छोटे आणि दोन परत सेम बनवायचे, असे प्रेस करून लावून टाकायचे. ते प्रेस करा आणि लावायचे दोन्ही साईड.
आता आपण बाप्पाचं काय बनवतोय? हात काय बनवतोय? बाप्पाला किती हात असतात? इकडे दोन वेळा.
अं, आपल्यासोबत छोटे वायकर साहेबांचे नातू आहेत. अं, बाबू, काय बनवतोय? काय बनवतोय?
Bappa.
बाप्पा बनवतोय.
सर्वांनी
I'm making Bappa.
या.
I'm making Bappa.
Okay, very good, very good.
Ganpati Bappa.
Okay, झालं, मला दाखवशील?
हा.